Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आखाड विशेष, आखाड स्पेशल, आखाड महिना आहे आणि आता श्रावण सुरू होणार आहे. त्याआधी गावरान काळ्या मटणाचा बेत तर झालाच पाहिजे. तर खास ही रेसिपी तुमच्यासाठी गावरान काळं मटणाची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तरीदार अगदी हॉटेलपेक्षाही छान चमचमीत अशी मटणाची रेसिपी. त्यासाठी 600 ग्रॅम मटण घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हे थोडंसं मुरवायला ठेवायचं मॅरिनेशनसाठी. आलं लसूण आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. ती पेस्ट टाकलेली आहे 1 चम्मच, पाव चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ टाकायचं. आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट मटणाला लावून असं मुरवत ठेवल्याने मटणाला छान चव येते. तर असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे 15 मिनिट साईडला ठेवून द्यायचं. आलं लसूणच्या पेस्टमध्ये छान मॅरिनेट होते मटण. तर 15 मिनटं साईडला ठेवून फोडणीची तयारी करायची. तोपर्यंत मी ही भाजी टोपामध्ये शिजवते आहे. तर आता आपण असं भाजी ओळखायची कशी, म्हणजे घेताना शक्यतोवर कोवळं घ्यायचं, ते लवकर शिजतं आणि खायला थोडं चविष्ट लागतं. जर ते थोडंसं म्हणजे थोडं जास्तही असेल तर शिजायला खूप वेळ लागतो, जवळपास 1 तास टोपामध्ये लागतो आणि कुकरमध्ये शिजायला 15 शिट्ट्या तरी लागतात. आणि कोवळी भाजी असली तर टोपामध्ये 40 ते 45 मिनिटात ही भाजी शिजते आणि कुकरमध्ये 8 ते 10 8 एक शिट्ट्यांमध्ये भाजी शिजून येते. तर कुकरमध्ये न शिजवता टोपामध्ये शिजवा, चव छान येते. आणि स्टीलचा टोप घेतलेला आहे मी. तर तेलामध्ये कांदा टाकलेला आहे, तेल थोडं टाकायचं, एक माप तेल टाकलं आहे, त्यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि भाजी टाकून दिली आहे. कांद्याने भाजीचा जो उग्रवास येतो मटणाचा तो कमी होतो, त्यामुळे कांदा याच्यामध्ये फोडणीत टाकायचा.
कांदा टाकल्यानंतर, भाजी टाकल्यानंतर जे पाणी सुटतं भाजीला, मटणाला, त्या पाण्याने, अंगच्या पाण्याने ही गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि अंगच्या पाण्याने पूर्ण भाजीचं म्हणजे जे पाणी सुटलेलं आहे ते पाणी पूर्ण आटू द्यायचं. ही टीप आहे. याने काय होतं, जो मटणाला एक उग्र वास असतो तो निघून जातो. कांदा प्लस ही भाजीत कांद्यानेही आणि प्लस हे जे पाणी सुटतं हे पूर्ण आटू द्यायचं. आणि पूर्ण पाणी आटल्यानंतर गरम पाणी, भाजीमध्ये कधीही मटण शिजवताना गरम पाणी टाकायचं. जर तुम्ही थंड पाणी टाकलं तर ती भाजी शिजायला जेवढा वेळ, म्हणजे नॉर्मल भाजी शिजायला जेवढा वेळ लागतो, थंड पाणी टाकल्यानंतर त्याच्या डबल वेळ थंड पाणी टाकल्यामुळे लागतो शिजायला. त्यामुळे शक्यतोवर थंड पाणी टाकू नका. इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे, 4 ग्लास ते टाकलेलं आहे. त्यानंतर बघू शकता उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर हे टोपा शिजवण्या भाजी, जी भाजी टोपा शिजवतात त्याच्यासाठी सांगितलेलं आहे. आणि कुकरमध्ये शिजवत असाल तरीही गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे कमी शिट्ट्यांमध्ये लवकर भाजी शिजून येणार कमी वेळात. आता उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि त्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता टायमिंग बघूया आपण किती वेळा शिजते, कारण 4 ग्लास पाणी टाकलेलं आहे तर पाणी आटेपर्यंत शक्यतो 10-1 मिनिट तरी झाकण न उघडता ते शिजू द्या, 10 ते 15 मिनटं. काळं मटण बनवायचं आहे तर आता अर्थातच कांदे भाजून घ्यायचे आहेत. तर 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, तर ते मधोमध असे एका 4 भाग करून म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित कांदा भाजला जाणार आणि असे कांदे भाजून घ्यायचे. बघू शकता कांदा भाजून झालेला आहे. आता ही खूप मोठी वाटी घेतलेली आहे खोबऱ्याची, ते अर्धी करून ते भाजून घ्यायचं व्यवस्थित. आणि भाजलेलं खोबरं, कांदा कापून घेतलेला आहे. साहित्य बघू शकता, अगदी कमी साहित्य आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि खडे मसाले पण खूप कमी आहेत, मिरे, लवंग, दालचिनी. आणि इथं आवर्जून दगडफूल घ्या, काळं वाटण बनवत आहे, म्हणजे काळ्या मटणाचं काळं मटण बनवत आहे, तर त्यासाठी दगडफूल खूप छान त्याने चव येते. तर कांदा आणि खोबरं ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे, पण तरीही आपल्या भाजीला कमी तेलात खूप छान अशी तरी तवंग आला पाहिजे, म्हणजे चवही छान येते. त्यासाठी थोडासा कांदा आणि खोबरं पुन्हा तेलामध्ये थोडं फ्राय करून घ्यायचं आणि जे कोरडे मसाले घेतलेले आहेत आपण, दालचिनी, लवंग, विलायची, मिरे आणि दगडफूल, जिरं वगैरे ते पण भाजून घ्यायचं. आता इथे मी अर्धा चम्मच चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ आहे ती घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही फुटाणे घेऊ शकता किंवा दाल्या घेऊ शकता. तर याने काय होतं, मसाला एका साईडला किंवा पाणी असं एका साईडला होत नाही, घट्टपणा बॅलन्स राहतो, म्हणजे घट्ट व्यवस्थित भाजी होते. तर अगदी अर्धा चम्मचच घेतलेले आहे हरभऱ्याच्या डाळा.
बघू शकता हरभऱ्याची डाळ अर्धा चम्मच घेतली आहे, ती पण टाकलेली आहे आणि ती पण थोड्याशा तेलामध्ये व्यवस्थित हे मसाले भाजून घ्यायचे. आणि व्यवस्थित बघू शकता भाजून घेतलेलं आहे. भाजीचा पूर्ण जो भाजीची चव असते ते पूर्ण आपल्या मसाला भाजण्यावर असते. आपण कसे मसाला भाजतो किंवा काय मसाल्यामध्ये म्हणजे वाटणामध्ये कुठले कुठले मसाले घेतो, तर अगदी कमी मसाले घेतलेले आहेत पण चव खूप छान येते. दगडफूल असेल तर नक्कीच वापरा. 20 मिनटं झालेले आहेत आणि पाणी भरपूर अर्ध म्हणजे अर्ध पाणी वाटलेलं आहे भाजीचं मटणाचं. तर आता एवढ्याच्यात तरी भाजी म्हणजे काही फारशी शिजलेली नाही आहे, तर मी पुन्हा 2 ते 3 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये टाकते आहे. तर आणखीन 20 मिनटं आता झाले आहेत भाजी शिजून, पुन्हा याला 20 ते 25 मिनटं आणखीन भाजी शिजायला लागणार आहे. त्यामुळे मी आणखीन यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम मिडियम करून पुन्हाही गॅसची फ्लेम लो करून पुन्हाही 20 ते 25 मिनटं शिजू द्यायची भाजी. आणि मसाला बघू शकता पूर्ण थंड झालेला आहे. जो भाजून घेतलेला मसाला आहे त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा, आलं लसूण आणि कोथिंबीर टाकून. मसाला वाटताना बारीक करताना सुरुवातीलाच पाणी न टाकता आधी व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं. म्हणजे मसालाचे जे म्हणजे हे आहेत डाळ आहे वगैरे ते व्यवस्थित बारीक होणार. सुरुवातीलाच पाणी टाकलं तर काही मसाले त्यामध्ये बारीक होतात, काही राहून जातात.
आणि व्यवस्थित मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता इथे सुके मसाल्यांमध्ये धने पावडर घेतलेलं आहे 1 चम्मच. जिरं आपण मसाला वाटताना वापरलेला आहे मी, त्यामुळे इथे जिरे पावडर नाही घेतलेले आहे. साहित्य आणि प्रमाण दिलेले आहे त्याप्रमाणे घ्यायचं. धने 1 चम्मच, लाल तिखट 2 चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच घेतलेला आहे आणि 1 मोठा चम्मच मटन मसाला घेतलेला आहे आणि पाव चम्मच हळद घेतलेली आहे. हळद ऑलरेडी भाजी शिजवताना टाकलेली आहे. आता बघू शकता भाजीचं पाणी पूर्ण म्हणजे जवळपास फक्त 1-1.5 ग्लास पाणी राहिलेलं आहे शिल्लक, पूर्ण पाणी आटलेलं आहे. आणि या भाजीला शिजायला जवळपास पाऊण तास तरी लागलेला आहे, 45 मिनिट 40 मिनिटाच्या वर लागले आणि भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, बघू शकता. भाजी काढून घेतलेली आहे त्याच टोपामध्ये. तेलाचं प्रमाण तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. इथे मी 4 माप तेल घेतलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये थोडं कमी तेल टाकलं तरी चालेल किंवा वाढवू नका, शक्यतो कमी केलं तरी चालेल. आणि मसाला वाटून घेतलेला तो टाकलेला आहे वाटण. मसाला टाकल्यानंतर मसाला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. भाजीची जी तरी येते ती मसाला भाजण्यावरच असते खरं तर. तर हा आता मसाला तेलामध्ये वाटण छान परतून घ्यायचं. जवळपास 3 ते 4 ते 5 मिनिट तरी हे व्यवस्थित गॅसची फ्लेम लो ठेवून परतून घ्यायचा मसाला. मसाला छान तेल सुटेपर्यंत बघू शकता परतून घेतलेला आहे. तर आता इथे सुके मसाले आहेत जे कोरडे मसाले ते टाकलेले आहेत. धने पावडर, हळद, गरम मसाला, मटन मसाला आणि लाल तिखट. इथे 2 चम्मच मी तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तिखटचं प्रमाण कमी अधिक करू शकता. ही मिरची पावडर थोडीशी जास्त तिखट आहे त्यामुळे मी इथे 2 चम्मच टाकलेले आहे. तुम्ही याच्याऐवजी थोडे वाढवू शकता, तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि मसाला बघू शकता तेल साईडला कडेने तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित छान झालेला आहे. बघू शकता तुम्ही मसाला परफेक्ट व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मटणाचं थोडंसं सूप टाकायचं, एखाद चम्मच मटणाचा जो रस्सा आहे पाणी ते टाकायचं.
म्हणजे खाली थोडासा मसाला लागणार नाही. आणि आता शिजवलेलं मटण ते टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये पुन्हा गरम पाणी टाकायचं. तुम्हाला घट्ट, जेवढं घट्ट पातळ पाहिजे रस्सा, भाकरीबरोबर चुरून खायला पाहिजे तर थोडीशी पातळ ठेवा आणि घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामधून आधी काढून ठेवू शकता थोडंसं सुक्कं. आता याच्यामध्ये मी गरम पाणीच टाकणार आहे. गरम पाण्याने कमी तेलामध्येही छान तरी येते भाजीला गरम पाणी टाकल्यामुळे. तर शक्यतो भाजी बनवताना मटणाची गरम पाण्याचा वापर करा. तर आता मी मला पाहिजे म्हणजे आवश्यकतेनुसार पाणी टाकले, तर मी पुन्हा दोन ग्लास पाणी गरम करून टाकलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता चवीनुसार इथं मीठ टाकायचं. मी सुरुवातीला मटण जेव्हा मुरवत ठेवलं होतं तेव्हा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मी इथं चवीनुसार म्हणजे पाहिजे तसं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार कमी अधिक मीठ करू शकता. आणि छान भाजीला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवर हे 5-1 मिनिट व्यवस्थित शिजू द्यायची, भाजीला उकळ्या येऊ द्यायची. भाजी जेवढी उकळली तेवढी चवीला थंड झाल्यावर थोडीशी चांगली लागेल. तर बघू शकता भाजी व्यवस्थित उकडून घेतलेली आहे आणि रंग अप्रतिम आलेला आहे, खूप सुंदर दिसते आहे रंग, म्हणजे बघता क्षणी खावशी वाटणार अशी भाजी करून म्हणजे बनवलेली आहे. तर छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या लक्षात ठेवा आणि तशाच पद्धतीने या आखाडामध्ये माझ्या पद्धतीची ही भाजी बनवून बघा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि रेसिपी आवडल्यास कमेंटद्वारे आवर्जून कळवा. तुम्ही बघू शकता खूप छान अशी मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपाती कशाबरोबरही खा, खूप मस्त लागतील. तर या आखाडामध्ये तुम्ही हा माझ्या पद्धतीने मटणाचा, काळ्या मटणाचा बेत बनवून बघा. आणि रेसिपी आवडल्यास पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मस्त भाकरी घ्या, भाजी घ्या, चुरून खा आणि पावसाचा आनंद घ्या. काय मस्त अशी तरी आलेली आहे भाजीला, बघू शकता, खूप छान. तर नक्की बनवून बघा, मस्तपैकी दिसते हे. तर मग भाजी मटणाची, काळ्या मटणाची ही रेसिपी आवडली असेल गावरान पद्धतीने तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असतील दादा ते त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.